नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R S D academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R भरती पदासाठी महत्त्वपूर्ण प्रश्न संच घेतला आहे. हे प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनानुसार आहेत, तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला पहा, कापूस या पिकासाठी सर्वात उपयुक्त मृदा कोणती असते? कापूस या पिकासाठी सर्वात उपयुक्त मृदा कोणती असते? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो रेगूर मृदा. कापूस या पिकासाठी सर्वात उपयुक्त मृदा रेगूर मृदा ही असते. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, हमी हे भारतातलं प्रमुख शहर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? हमी हे भारतातलं प्रमुख शहर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कर्नाटक. हमी हे भारतातलं प्रमुख शहर कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीची नदी खालीलपैकी कोणती आहे? महाराष्ट्रातील सर्वात कमी लांबीची नदी खालीलपैकी कोणती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो नर्मदा. महाराष्ट्राची सर्वात कमी लांबीची नदी नर्मदा ही नदी आहे. प्रश्न क्रमांक चौथा, ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कधीपासून करण्यात आली होती? ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात कधीपासून करण्यात आली होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन एकोणीसशे पासष्ट. ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात सन एकोणीसशे पासष्टमध्ये करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पाचवा, it's always possible हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? It's always possible हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो Kiran Bedi. It's always possible हे पुस्तक किरण बेदी यांचे आहे. प्रश्न क्रमांक सहावा, जागतिक अन्न दिवस कधी साजरा केला जातो? जागतिक अन्न दिवस कधी साजरा केला जातो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सोळा ऑक्टोबर. जा जागतिक अन्न दिवस सोळा ऑक्टोबर या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सातवा, उत्तर भारतातून उन्हाळ्यामध्ये उष्ण वारे वाहतात त्यांना काय म्हणतात? उत्तर भारतातून उन्हाळ्यामध्ये उष्ण वारे वाहतात त्यांना काय म्हणतात? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लू वारे. उत्तर भारतातून उन्हाळ्यामध्ये उष्ण वारे वाहतात त्यांना लू वारे असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठवा, रामकृष्ण मिशनची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? रामकृष्ण मिशनची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो स्वामी विवेकानंद. रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केली होती. प्रश्न क्रमांक नववा, कोल्हापूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? कोल्हापूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पंचगंगा. कोल्हापूर हे शहर पंचगंगा नदीच्या काठावर वसलेले आहे.
प्रश्न क्रमांक दहावा, रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येतो? रायगड हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय भागामध्ये येतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कोकण. रायगड हा जिल्हा कोकण या प्रशासकीय भागामध्ये येतो. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्राचा साक्षरता दर खालीलपैकी किती आहे? महाराष्ट्राचा साक्षरता दर खालीलपैकी किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ब्याऐंशी पॉईंट तीस टक्के. महाराष्ट्राचा साक्षरता दर ब्याऐंशी पॉईंट तीस टक्के इतका आहे. प्रश्न क्रमांक बारावा, महाराष्ट्रामधील महिलांचा साक्षरता दर किती आहे? महाराष्ट्रामधील महिलांचा साक्षरता दर किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पंच्याहत्तर पॉईंट एकोणनव्वद. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोणत्या शहरात उघडण्यात आला होता? भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोणत्या शहरात उघडण्यात आला होता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो चंदीगड. भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे चंदीगड या शहरात उघडण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चौदावा, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या मानव विकास निर्देशांकनुसार भारताचा क्रमांक कितवा? नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या मानव विकास निर्देशांकनुसार भारताचा क्रमांक कितवा? याचा करेक्ट उत्तर आहे मित्रांनो भारताचा क्रमांक एकशे चौतीसवा. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, सर्वाधिक जास्त अपवर्तनांक हिऱ्याचा असतो तो किती असतो? सर्वाधिक जास्त अपवर्तनांक हिऱ्याचा असतो तो किती असतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो दोन पॉईंट बेचाळीस टक्के. प्रश्न क्रमांक सोळावा, इंद्रधनुष्याची निर्मिती होणे हा कशाचा परिणाम आहे? इंद्रधनुष्याची निर्मिती होणे हा कशाचा परिणाम आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वर वरीलपैकी सर्व, म्हणजे अपवर्तन, अपसरण, संपूर्ण आंतरिक परावर्तन. प्रश्न क्रमांक सतरावा, इंग्रजी शिक्षणाचा कायदा खालीलपैकी कोणी केला होता? इंग्रजी शिक्षणाचा कायदा खालीलपैकी कोणी केला होता? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड बेंटिक. इंग्रजी शिक्षणाचा कायदा लॉर्ड बेंटिक यांनी सुरू केला होता. प्रश्न क्रमांक अठरावा, महात्मा फुले यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? महात्मा फुले यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन अठराशे सत्तावीस. महात्मा फुले यांचा जन्म सन अठराशे सत्तावीसमध्ये झाला होता. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कोणत्या वर्षी काढली? महात्मा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा कोणत्या वर्षी काढली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन अठराशे अठ्ठेचाळीस.
प्रश्न क्रमांक विसावा, महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ताडोबा. महाराष्ट्रातील पहिले राष्ट्रीय उद्यान ताडोबा हे आहे. प्रश्न क्रमांक एकवीसवा, ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सन एकोणीसशे पंचावन्न. प्रश्न क्रमांक बावीसवा, महाराष्ट्रामधील सर्वाधिक वनांचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? महाराष्ट्रामधील सर्वाधिक वनाचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो विदर्भ. महाराष्ट्रामधील सर्वाधिक वनाचे प्रमाण विदर्भ या प्रदेशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेवीसवा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी वनांचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी वनाचे प्रमाण कोणत्या प्रदेशामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मराठवाडा. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कमी वनाचे प्रमाण मराठवाडा या प्रदेशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, महाराष्ट्रामध्ये देशांच्या एकूण किती टक्के वने आहेत? महाराष्ट्रामध्ये देशांच्या एकूण किती टक्के वने आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो आठ टक्के. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कोणत्या वनांचे प्रमाण आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कोणत्या वनांचे प्रमाण आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो शुष्क पानझडी वने. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक शुष्क पानझडी वनेचे प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, महाराष्ट्रामध्ये पाऊस परतीचा प्रवास कधीपासून सुरुवात होते? महाराष्ट्रामध्ये पाऊस परतीचा प्रवास कधीपासून सुरुवात होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बारा सप्टेंबर. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यांचा पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये समावेश होत नाही? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यांचा पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये समावेश होत नाही? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बीड. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक दिवस पाऊस कोठे पडतो? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक दिवस पाऊस कोठे पडतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गगनबावडा. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? महाराष्ट्रामध्ये एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो नऊ. महाराष्ट्रामध्ये एकूण नऊ कृषी हवामान विभाग आहेत.
प्रश्न क्रमांक तिसावा पहा, उष्ण, दमट आणि समप्रकाराचे हवामान महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये आढळते? उष्ण, दमट आणि समप्रकाराचे हवामान महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये आढळते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कोकण. प्रश्न क्रमांक एकतीसवा, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कोल्हापूर. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे कोणत्या संस्थेचे अध्यक्ष होते? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे खालीलपैकी कोणत्या संस्थेचे अध्यक्ष होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो डेक्कन एज्युकेशन सोसायटी. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कोल्हापूर. प्रश्न क्रमांक चौतीसवा, बहात्तरवा वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू खालीलपैकी कोणता आहे? बहात्तरवा वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू खालीलपैकी कोणता आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मोहम्मद शमी. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, रासायनिक उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा खालीलपैकी वाटा किती आहे? रासायनिक उत्पादनामध्ये महाराष्ट्राचा खालीलपैकी वाटा किती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो अठरा पॉईंट सात टक्के. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, पी एम विश्वकर्मा योजना टिंबटिंब रोजी लॉन्च करण्यात आली आहे. पी एम विश्वकर्मा योजना टिंबटिंब रोजी लॉन्च करण्यात आली आहे. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, राष्ट्रपती आपला राजीनामा पुढीलपैकी कोणाकडे देतो? राष्ट्रपती आपला राजीनामा पुढीलपैकी कोणाकडे देतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. प्रश्न क्रमांक अडतीसवा, कोणत्या गव्हर्नर जनरलने सन एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केली? कोणत्या गव्हर्नर जनरलने सन एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लॉर्ड कर्झन. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो न्याय देवेंद्र कुमार उपाध्याय. प्रश्न क्रमांक चाळीसवा, सम्राट अशोकांची राजधानी कोठे वसलेली होती? सम्राट अशोकांची राजधानी कोठे वसलेली होती? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पाटलीपुत्र. सम्राट अशोकांची राजधानी पाटलीपुत्र या ठिकाणी वसलेली होती.
प्रश्न क्रमांक एकेचाळीसवा, हॉकी विश्वचषक दोन हजार तेवीस कोणी जिंकला आहे? याचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे.